हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती लिंबूत छपरी येथे उत्साहात साजरी. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त लिंबूत छपरी येथे प्राथमिक शाळेत वह्या पेन वाटप करण्यात आले. त्यावेळी पुणे जिल्हा प्रमुख संजय काळे, उपजिल्हा प्रमुख बाळासाहेब शिंदे, तालुका प्रमुख निलेश मदने, बारामती तालुका निरीक्षक विश्वास मांढरे, उपतालुका प्रमुख महिला आघाडी तालुका संघटक सुनीता खोमणे, सुदाम गायकवाड, शाखा प्रमुख प्रताप बामणे व इतर शिवसैनिक उपस्थित होते. शाळेचे शिक्षक जाधव गुरुजी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News 11, वडगाव निंबाळकर.